नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेवरून उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेमध्ये वाकयुद्ध सुरू झालं आहे. कालच्या भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी लाडकी बहीण योजनेवरून शिंदेवरती टीका केली होती. त्यावेळेस बोलत असताना उद्धव ठाकरे म्हणाले होते की घरामध्ये बेरोजगार तरुण असताना त्यांच्या आया बहिणींना तुम्ही 1500 रुपये देऊन लाच देत आहात. लाच देऊन मतदान खरेदी करण्याचा हा प्रयत्न आहे. तसेच फक्त 1500 रुपयामध्ये घर कसं चालणार, असा सवाल त्यांनी उपस्थित केला होता आणि त्यावरून आज एकनाथ शिंदेनी सुद्धा हल्लाबोल केला. एकनाथ शिंदे म्हणाले की लाडक्या बहिणीने अशा कपटी भावापासून सावध राहायला हवे. महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यांनी कधी 1500 रुपये देण्याची दानत दाखवली का, अशा प्रकारचा सवाल त्यांनी उपस्थित केला. तर मंडळी, एकनाथ शिंदे चतुर राजकारणी झालेले आहे. एकनाथ शिंदेंनी आणि भाजपने ही योजना निवडणुकीच्या दृष्टीने जाहीर केली आहे. जर लोकसभेला एवढा मोठा धक्का भाजपला आणि महायुतीला बसला नसता तर अशा प्रकारची योजना त्यांच्या डोक्यात सुद्धा आली नसती. कारण एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री होऊन 2 वर्षापेक्षा जास्त काळ झाला, मग सुरुवातीलाच त्यांनी अशा प्रकारची योजना का घोषित केली नाही? याशिवाय 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची त्यांनी योजना आणलेली आहे. भाजपचं सरकार असताना मागच्या 10 वर्षामध्ये गॅसचे भाव किती वाढलेत, त्या बाबतीत जनतेचं म्हणणं कधी सरकारने ऐकलं नाही, परंतु निवडणुकीच्या आधी ही घोषणा केली. मंडळी, तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.